Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So आम्ही लिफ्टमध्ये म्हणून आवाज जरा घुमतो आहे. सो आजचा महिना आहे सप्टेंबर महिना आणि सप्टेंबर महिन्यात आमच्या काकूंचा असतो वाढदिवस दर महिन्याप्रमाणे. सो पुढे बरोबर.
काय बोलू?
सो आम्ही आता Birthday सेलिब्रेट करायला चाललो आहे.
मी फक्त मोबाईल स्टँड आहे.
आम्ही आता Birthday सेलिब्रेट करायला चाललो आहे काकूंचा, हर्ष काकूंचा वाढदिवस आहे. सगळ्यात पहिले आम्हाला केक घ्यायचा आहे आणि जायचं मग जेवायला.
चला, काकू लिहायचं का काय लिहायचं? हर्षा काकू लिहायचं.
आल्या बघू काय म्हणते हा? हो, येतो नाही कुठं.
ह्यातलं बघ ना, काय घेता येईल का?
हर्षा काकू, त्याचं काय घ्यायचं? डॉक्टर नाही दादा, हे घ्या, हे पाहिजे. आणि पिस्ता रसमलाई हा हा पिस्ता रसमलाई.
रसमलाई. बघा, हा घेतला बघा.
मोठं नाव लिहा हॅपी Birthday. आणि हॅपी बर्थडेचं हे पण लावून द्याल ते काडी ती मला पाहिजे.
आम्ही काकू शोधतोय पण इथे कुठं काकूच नाही आहे, बाकी सगळे आहे. काय करायचं मग आता? काय घेऊ शकतो का?
डायरेक्ट हॅपी बर्थडेचं घेऊ सिम्पल.
ठीक आहे, ते रिलेटेड काय मिळत नाही आहे ना.
हे बघ.
मस्त.
चांगलं.
मस्त लिहिले हा दादा तुम्ही.
Thank you.
चला.
चलो.
बाय कॉर्नर हे ते सगळं घालतात.
हा केक बघ ना म्हणा.
व्हेज कोल्हापुरी एक घे आणि मग पनीरमध्ये पनीर.
काकूंना मध्यभागी बसू द्या, म्हणजे कटिंग करताना त्यांचा Birthday. काकू बघा.
तुम्ही नका खाऊ.
बघा, हा लाईट पण लाईट चांगला आहे, लाईट चांगला आहे.
वेगळी घ्या.
उघडा बघा, तुम्हाला आवडतोय का?
वेगळी घ्या तुम्ही.
काय चालेल?
तीन चार सांगायला लागणार आहे, मग वेगवेगळं सांगू वाटलं काय फरक पडतो आता?
पिस्ता रसमलाई. बघा एकदा, नवीन आहे काहीतरी.
नाही खाता ना ती भाजी.
बाकी चॉकलेटचे खूप चांगलं.
तुला एकट्याला थोडी थोडी करू, ठीक आहे.
क्या चाहिए? क्या चाहिए?
त्याला एकट्याला तर त्याला एकट्याला आवडीने खाऊ दे.
बघा, फ्लेवर बघा कसं वाटतं.
बरं, नक्की सांगा, म्हणजे मग ते सांगायला बरं तसं.
आवडीची, एकट्याच्या आवडीची.
अगं ते का पेचाने काप ना.
सांगा.
कागदी कागदी याच्याने लगेच निघेल.
अरे तुला जी पाहिजे ती सांग
कटर याच्याने.
ते का काढते?
पनीर बटर मसाला घ्यायची.
हा, घे मग.
अगं ते
घे.
24 तास ते
हा, स्वीटच चाहिए म्हणून तिकडनं काय म्हणजे ते धारधारच्या याच्याने निघेल.
तिसरी कोणती?
हे तू सांग.
हा, असं.
काय याला पाहिलं, मिक्स व्हेज घे ना.
घे.
काय अडचण नाही.
कोल्हापुरी खातील ना ते.
कोल्हापुरी बी खाणार मिक्स.
चालतंय आम्हाला, दोन चालतं तिखट आम्हाला.
नाही नाही.
इथं 8 दिवस कोण
एक पनीर बटर मसाला एक, एक व्हेज कोल्हापुरी आणि
आज काका एकदम छान शर्ट वगैरे घालून आला असं वाटत नाही.
बरं, व्हेज अंडे एक.
व्हेज कोल्हापुरी घ्यायची ना?
कोल्हापुरी आहे ना.
ती पण घेतली, तीन घेतले बाय.
अरे त्याला कन्फ्युज, तो मिक्स व्हेज आणि त्यांनी हे सांगितलं, हंडी सांगितली.
मग बरोबर आहे ना.
दोन तीन भाज्या झाल्या.
तीन सांगितले ना?
एक व्हेज
हा.
अरे वा, पिस्ता आणलाय.
पनीर बटर मसाला, हा ठीक आहे.
कसं आहे?
ए आणि हे चपाती
वरती चॉकलेट.
छान दिसत.
आहे.
छान दिसतंय.
बघू आता चवीला कशी.
आईस केक आहे का?
अगं, हे चपाती कोणाकोणाला
आवडलाय ना?
मी पण.
तुला काय?
आईसचा आहे का?
आईस आहे.
हा.
वाटतंय का तुझ्याकडे ग्रीन बघून म्हणून म्हणलं आईस.
आईस आहे आणि
बरं, नाही, सगळ्यांना नको, मला नाही मला नाही आवडत.
पिस्ता पिस्ता रसमलाई आहे. म्हणजे रसमलाईचे बॉल्स आहेत.
आपले काय चपाती भाजी रोज खातो की चपाती.
हो का? हा, पिस्ता रसमलाई मग ठीक आहे.
चपाती का? मला आज बटर
कारण मी पण
मला पण रोटीच
रोटी पाहिजे.
पिस्ता रसमलाई अजून मी ट्राय
मग.
मला बटर रोटी.
केलेला नाही.
नवीन होता म्हणून मी पण ते आणला.
बरं, ए तुला काय
मैद्याची रोटी आहे का
काय?
आहे ना?
मग? बट मला मैद्याचीच पाहिजे.
हा, मैद्याचीच.
कोण?
गव्हाची पण आहे.
बीट रोटी गेहूं का भी है.
हो ना, एक एक घाल.
हा काकू उभे राहून करा, म्हणजे तसं असं जाणेल. 2 मिनिट, काही काही नाही आम्हाला.
ठीक आहे, थोडं
तोपर्यंत केक कट कर लेते हम लोग.
अरे परफेक्ट.
5 मिनिट.
मस्त मग.
एव्हरीथिंग मस्त. तिकडनं शूट करणार म्हणजे सगळे लोक दिसतात.
मध्ये ठेवून देते. मध्ये ठेव ना.
पूर्ण करतो.
हा, कसं आहे का? आपण सगळे दिसले पाहिजे ते बघ.
का उभी नाही राहत?
नाही नाही, ज्याचा बर्थडे त्याला महत्व आहे.
थांब.
त्यांना सेंटर ऑफ अट्रॅक्शन असले पाहिजे. चला, 3, 2, 1.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you. May God bless you. दे म्हणा काकूला. God bless you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Harshala वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Many many happy returns of the day.
Happy birthday काकू, मी तुला विश करायचं राहून गेलंय माझं.
मी का रात्री 12ला केलं?
तू शेजारीच होती ना.
हो, झोपेत उठली.
छान आहे.
नाही, सरक थोडा साईडला.
हा.
तिकडनं करा, तिकडनं.
फ्लेवर छान दिसतोय.
तिकडनं.
आजीला आणि काकाला आवडतं फक्त
एकदम मस्त आहे.
चांगला आहे ना?
क्रीम थोडं जास्त पण ठीक आहे, चांगलं आहे.
म्हटलं न्यू आहे, ट्राय करूयात.
टेस्टला छान आहे.
येतोय वरती.
जरा वेगवेगळं हो, येतो येतो असा क्रीम एकदम
स्टीलचा स्पून दे ना तिथला.
नाही, नको काय उडवतात.
हॅपी बर्थडे काकू.
आता जेवायचंच आहे ना.
अरे पण त्याला घालायला असलं.
मस्त.
मस्त आहे ना?
काय नाही.
तोच दे, तोच मी घालतो,
मस्त आहे फ्लेवर.
हा घे.
भरवतो.
तुम्ही घ्या.
थोडं थोडं घाला.
हो, थोडं.
ते सूर्य ते सगळंच हे होतं.
मला काय होतं?
Happy birthday.
तुला लागते का म्हणून मला लागते.
आमच्या उंचीचा फायदा असतो बऱ्याच ठिकाणी आम्हाला.
हा, बरा ठिकाणी निभावून जातं बाबा. अगं, हा
त्यासाठीच मी उठले नाही, बसूनच खाऊ घातलं बाबा लागलं मला.
काका, काका, चला चला चला, तुमचा नंबर.
भरव तुझ्या आता, हा पूर्ण भरव.
अरे देवा, मला उठावं लागणार का आता?
आवडला ना केक?
मस्त आहे.
काका चला.
मग आता इथनंच करा, नाहीतर मग मला उभं राहावं लागेल.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, येतंय येतंय.
गप्प बसावं.
हा, हो हो, हॅपी बर्थडे.
राग येता.
ये.
खाऊन टाक. बहुतेक काय
हा, हळूहळू पुढे सारखा, हळूहळू पुढे सारखा.
चला चला चला, एक एकाच नंबर.
थांब तिथंच, थांब जरा. थांब तिथं.
तिथेच थांबा, तिथे सरका सरका सरका.
अरे अच्छा, हे असं
हात लांब करा.
जाऊ द्या, ते जाऊबाई प्रेमाने म्हणतात त्याला फार ते.
शॉर्टकट शॉर्टकट. नाही पण मी पण जाऊ दे ना तुझी, म्हणजे मलाही होतंय.
नाही नाही,
तुला कसं वाईट वाटत का?
तुला कसं होईल? तू बायको आहे त्यांची.
नाही पण अरे तिची जाऊच आहे ना.
हा,
काही
मग तिचे जाऊ नाही
तुझी
नाही फक्त,
म्हटलं ते.
जाऊ नाही, मी माझी जाऊ आहे ती जाऊ बाई असं आहे ती.
काही नाही फक्त.
जाओ बाई.
तुमची जाऊ कुठे? तुमची भाऊज आहे.
आवडला ना केक? हा, चला चला चला, मस्त आहे ना?
तुमची जाऊ टीचर नंबर 1.
हा मग ही लोकांना
आवडला ना?
दोन दोन.
शिकवते, तुम्ही तिला शिकवता. हा, दोन छोटी छोटी टीचर.
चॉकलेटचं ना? आपण त्या दादांना सांगू, ते कट करून आणतील सगळ्यांना मस्त.
एक
त्यांना खायचे.
जर आता कोण खाणार नसेल तर नका करू कट.
आधी खायचं असेल तर बघा. हा, आता थोडस खाऊन घ्या आणि
आता ज्यांना पाहिजे तेवढा कट.
किती ते किती हसते आजी.
आई तिकडे हात द्या. हळू, डोक्याला लागेल, डोक्याला लागेल.
डोकं खाली घेतलं तर
डोकं खाली घ्या.
नाही, मग लागला असतो तर काय करू?
सगळ्यांना म्हणायचं डोकं खाली घ्या.
थोडासाच भरवा आता, ते पोट भरेल आहे तरी इथंच जेवणार नाही ते पुढं.
चमच्यानी
हो ना, मला
मस्त आहे दादा, त्यांना
चमच्याने नका भरू.
थोडासा थोडासा.
पीस मध्ये कट करून द्या आणि हाफच पीस करा.
काल
हाफ जसं तसं राहू दे.
हा काकू, मला आत्ता कळलं ते केकचा आणि तुझ्या कपड्यांचा कलर सेम आहे.
मॅचिंग झालं, मॅचिंग.
एकदम. अरे हा, मी हे पण नाही बघितलं, काका काकूंचे सेम कलरचे कपडे घातले आज.
हा, ग्रीन ग्रीन म्हणून म्हटलं काकांनी आज जरा मॅचिंग मॅचिंग कपल काय म्हणतात,
मॅचिंग. काय काय म्हणतात त्याला? नाही,
हाफ का पीस करना है ना?
हा, मॅचिंग कपल कपल.
डबल काहीतरी म्हणतात.
हाफचेच पीस करा आणि हाफ जसं तसं राहू दे. मी माझ्या कपाटाचा ड्रेस बघ, मी पण माझ्या बर्थडेचा न्यू ड्रेस घातलाय.
तुझं काय कौतुक आहे?
काकूचा बर्थडे पण न्यू ड्रेस घातला.
हो बरोबर आहे, पाहिजे. मी काय सांगितलं, मग तेवढं तेवढं टाकायचं ना.
ह्याच्याकडे तर सगळेच कलर आहेत.
पण हिचे बर्थडेचे किती ड्रेस आहेत, त्यातलं कोणता घातला मला काय
रंगीला आहे.
हा बर्थडेचाच आहे.
कळलं?
बर्थडेला रात्री घातला तो 12 वाजेला.
हा हा हा,
आम्ही गेलो होतो तेव्हा घातला होता काय?
अजून एक कपाट अजून एक तुला कपाट घ्यायला लागलं.
बरेच ड्रेस घेतले त्याने.
हा नाही, मी वेगळं घर घेणार आहे ते कपाट ठेवण्यासाठी.
खास कपाटासाठी घर आहे.
1 RK घेईन.
दादा, थोडीशी जागा मला पण द्या त्याच्यात.
हिचे पण कपडे ठेवा बिचारीच्या कपड्यांना पण जागा एक्स्ट्रा मुलींना जास्त कपडे.
अरे बापरे, चालतंय. दोघींकडनं हाफ हाफ रेंट घेईन मी.
अगं मी हा आता मी कपाट उघडलं ना म्हणजे हा आता मन कपडे नाहीत घालायला पूर्ण
आम्ही नवीन घेतले त्याचे सगळं आमच्या याच्यात, तरी आम्हाला पुरत नाही.
माझं पूर्ण भरलंय आणि ह्या साईडचं पण अर्ध माझंच भरलंय.
नाहीच आहे.
त्याच्या ह्याच्यात.
अगं दोन्ही
पनीर बटर मसाला होता है
त्यातला खा तुला.
हा
हो, आता जेवण, केक, बाकीचं येते अजून दोन भाज्या आहे.
छान आहे ना
हे
मीडियम स्पायसी आहे.
ती
आवडली?
हे मीठ घेऊ.
पनीरची आहे ना, त्यामुळे ती
बटर मसाला ना, पनीर बटर स्वीट.
हाँ हाँ हाँ,
हाँ, दे दो सबको दे दो.
वो तो पहिले दो भाई,
सबको दे दो, यहाँ पे पहले दे दो.
वो भांड के मंगाया है.
हा, अजून एक मागू दादा आपण त्यासाठी.
ज्याच्यासाठी बघायचं
मीठ मीठ.
काय पाहिजे? बापरे, 10 मिनिटाच्या आत फिनिश.
अरे परत लागला.
काय म्हणतोय?
मला कसं माझा आहे, माझं काय आहे का?
मला झोप आली.
झोपाल अजून घरी जाऊन झोपायचंय. चला.
बोला अजय, अजून काय काय घ्यायचं का अजून?
नाही वाटत की त्याला आहे.
नाही बाबा.
हा.
सूप वगैरे
उठा. Good morning, good morning.
ए, सूप नाही नाही जेवण जातं, सूपने
कालचे पाय थकलेले असल्यामुळे तुझं असं झालं.
दिवसभरात काम केलं ना कंटिन्यू, सकाळी 8 नऊपासून काम
म्हणूनच मी नाही घेत.
तीन बटर नंतर पहिले
करतोय आज. 8
केक खाल्ला.
तीन.